आदरणीय व्यासपीठ, कारण दादांनी सांगितले पाचच मिनिटात उरकायचे, आणि सर्व बंधू भगिनी, बोलण्यासारखं तर बरंच आहे, परंतु पिंपरी चिंचवड ज्यावेळेस बोललं तर अनुषंगाने दादांचं नाव प्रत्येक ह्याच्यात येतं. इथली विकास कामं असतील, इथले रस्ते असतील, इथले फ्लायर्स असतील, याच्यावरती स्वतः दादांचं लक्ष असायचं. खरं तर दोन हजार सोळा साली चोवीस बाय सात या विषयाला आपण मंजुरी दिली. हा विषय चोवीस बाय सात म्हणजे चोवीस तास तुम्हाला पाणी मिळणार. आता माझ्या माता भगिनींना माहिती आहे की चोवीस तास काय, चारशे रुपयाचा सिलेंडर सहाशे रुपये झाला, आता तो सिलेंडर झाला बाराशे पर्यंत. खरं तर एम एन डी एलची लाईन दादा आमचं शेवटचं टोके सांगवीचं, सांगवीपर्यंत मेन लाईन आली, परंतु इंटरनल टाकायच्या वेळेस यांचे जे राज्यकर्ते होते त्यांनी म्हटलं आमचं काय, आमचं काय म्हटलं, ती कंपनी गेली ढगात आणि आपण राहिलो जगात. अवॉर्ड अवॉर्ड याच महानगरपालिकेने योगेश बल इथं साक्षीदार आहेत. योगेश बल महापौर असताना या महानगरपालिकेला स्मार्ट सिटीचं अवॉर्ड मिळालं, स्वच्छतेचं अवॉर्ड मिळालं. दादा, आपले जे नेते आणि कार्यकर्ते नेहमी आहे ना चुकीचं बोलतात. भाजपने अवॉर्ड दिलं नाही, भाजपने दिलं नाही अवॉर्ड, भाजपने भाजपने आपल्याला कुठल्याही महानगरपालिकेला अवॉर्ड मिळालं नाही असं एसीबीचं अवॉर्ड दिलं. अँटी करप्शन ब्युरोची रेड या महानगरपालिकेत पडली. आज दादा मी स्वतः स्थायी समितीला अध्यक्ष होतो. आज आम्हाला कुणी विचारलं की स्थायी समितीला अध्यक्ष होते, सांगायला लाज वाटते आम्हाला. ज्या महानगरपालिकेने आम्हाला संधी दिली, मी असेल, प्रशांत असेल, अजित गव्हाणे असतील, याच महानगरपालिकेच्या माई ढोरे या तिथं अध्यक्ष होत्या. आज काल परवा आपण जर देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये राहुल गांधींनी अदानी आणि अंबानीच्या विरुद्ध बोलले, इतिहास माहीत नसेल. मी या बडोदे संस्थानिकांचा कारभारी आहे. आपल्या महाराष्ट्रातले लोक तिथे बडोद्यात राहतात, त्यांना काय प्रकारची वागणूक देतात, त्यांना तिकीट सुद्धा दिली जात नाही. परंतु चांद्यापासून बांद्यापर्यंत जर तुम्ही गेलात तर प्रत्येक गाव खेड्यामध्ये एक तरी गुजराताचं घर सापडतं. आपल्या इथं ते एक कॉलनीच झालेली आहे का? हे लोक सांगतात की तिथं तिथं जर एवढी सुबत्ता आहे, तिथं जर एवढा राज्याचा विकास दर गुजरातचा एक एवढा जास्ती आहे, ते लोक महाराष्ट्रात कशाला येतात? करोनामध्येच आपण बघितलं, बाहेरनं एक सुद्धा ट्रेन आली नाही, परंतु आपल्या इथनं ट्रेन भरभरून बाहेर गेल्या. असं दादांची तंबी आहे, दम मारून पाठवलेला आहे. फक्त आनंद याचाच वाटतो की आज आमचा विजू असेल, मंगलाताई असेल, चेतन असेल, सौरभ शिंदे असेल, आमचा कसबे असेल, प्रशांत असेल, सर्व पक्षाचे लोक आम्ही एकोप्याने काम केलं. मगाशी मला एक मुलगा पिंपळे सौदागरचा म्हणत होता, दादा तुम्ही बसा, थकला असेल. अरे म्हणलं बाळा, आता ही बसायची वेळ नाहीये, आता लढायची वेळ आहे आणि रडायची तर नाहीच नाही, आता लढायचं. आणि येत्या सव्वीस तारखेला नाना काटे यांना दोन नंबरच्या घड्याळाच्या बटनावरती मत देऊन विजयी करायचे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.